नमस्कार, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज पावसाचं सावट आहे. महाराष्ट्रात मान्सूनची चाहूल लागली असून अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यात विविध भागात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई आणि उपनगरात उष्णतेमुळे नागरिक हैराण झालेत. आजही मुंबईकरांना दिलासा मिळण्याची आशा नाही. आज कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. महाराष्ट्रात पुढील तीन दिवसात मान्सून दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. सध्या राज्यात मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार झालंय. यंदा केरळमध्ये मान्सून लवकर दाखल झाल्याने राज्यात मान्सून लवकर पोहोचेल असा अंदाज आहे. आज आणि उद्या दोन दिवसात राज्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात या जिल्ह्यात पडणार पाऊस. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार कोकण किनारपट्टी, मराठवाडा आणि विदर्भात पावसामुळे तापमानात घट होण्याची शक्यता आहे. जालना, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती या भागातही पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. दक्षिण कोकणात काही ठिकाणी आणि उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.